MIDC संदर्भात नेमका काय निर्णय होणं अपेक्षित आहे?
मिरा MIDC मध्ये जी लॉजिस्टिक पॉलिसी महाराष्ट्रामध्ये झाली त्यातला लॉजिस्टिक पार्क रत्नागिरीमध्ये असावा ही प्रामाणिक भूमिका उद्योग विभागाची आणि MIDCची होती. परंतु काल परवाच मला असं कळलं की तिथे ज्या दोन ग्रामपंचायती आहेत, म्हणजे मिऱ्या आणि जाकी मिऱ्या, या दोन्ही ग्रामपंचायतीनं त्या MIDCला विरोध केलेला आहे. शासनाचं धोरण स्पष्ट आहे की एखादी गोष्ट जर तिथल्या स्थानिक लोकांना नको असेल, त्याच्यामधनं काही गैरसमज निर्माण होणार असतील तर अन्य कुठच्याही पुढाऱ्यांची आवश्यकता नाही. त्यांच्याबरोबर मी चर्चा करणार आहे पुढच्या आठवड्यातल्या दौऱ्याबरोबर आणि त्यांना जर तिथं खरोखरच ते नको असेल तर जे तिथल्या लोकांना पाहिजे ते करण्याची भूमिका उद्योग विभाग म्हणून आमची राहील.
तर यासंदर्भात काही चर्चा संदर्भातली बैठक ठरलेली आहे?
मी बोलणार, मी स्वतःहून जरी माझ्याकडे काही टप्प्यामध्ये ती MIDC पाहिजे म्हणून काही लोक आली, काही लोकांनी येऊन माझ्यासमोर प्लान तयार केले, असं जरी असलं आणि ग्रामसभेचे ठराव आणि तिथले काही मोठे जे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जमीन व्यावसायिक आहेत त्यांनी पुढाकार घेऊन जे काही तिथं हा विषय निर्माण झालेला आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोलेन. आणि जर एखाद्या येणाऱ्या प्रकल्पामुळं बेरोजगारी दूर होत असताना देखील त्याचा विरोध असेल तर योग्य तो निर्णय उद्योगमंत्री म्हणून मी घेईन. त्याला कोणाचीही मध्यस्थांची गरज नाही, थेट मी ग्रामस्थांशी चर्चा करणार.
अंबादास दानवे असं म्हणतात की लोकांच्या ते मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे हेच आहेत.
नाही, अंबादास दानवे एकनाथ शिंदे साहेब कसं म्हणतील? आपण अपेक्षा तरी कसं करता ना? एकनाथ शिंदे साहेबांचं रेटिंग जरी मुख्यमंत्री म्हणून हाय असलं तरी विरोधी पक्षनेते हे एकनाथ शिंदे साहेब एक नंबरचे मुख्यमंत्री आहेत हे कसं बोलू शकता आणि तुम्ही तरी कशी अपेक्षा धरता? मग ते जर बोलले तर दुसऱ्या दिवशी त्यांचा राजीनामा घेतला जाईल आणि तिसऱ्या दिवशी ते आमच्याकडे येतील. त्याच्यामुळे ते ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाचं नेत्याचं ते गुणगान गाणार, हीच लोकशाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये काय वावगं केलंय अशातलं मला वाटत नाही. परंतु विरोधी पक्षनेत्यांचा जर मागचा इतिहास बघितला तर विरोधी पक्षनेते हे नंतर सत्ताधारी पक्षाकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे शिंदे साहेब सत्ताधारी पक्षात आहेत. आता बाकीचं तुम्ही समजून घ्या.
लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं, शंभू देसाई यांनी म्हटलं आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं आलेली योजना आहे. महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील आणि अजितदादा असतील, ही जी संकल्पनेतनं आलेली योजना होती ह्या तिघांनी नेते मंडळींनी स्वीकारली आणि त्याच्यानंतर तो कॅबिनेट समोर विषय आला आणि कॅबिनेट समोर विषय आला असताना देखील ही चर्चा झाली. ही जी संकल्पना आहे ती माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी उचलून धरली. त्याच्यावर मला असं वाटतं की श्रेयवादामध्ये जाण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या डोक्यातनं आलेली ही संकल्पना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी उचलून धरली आणि कॅबिनेटने त्याला मंजुरी दिली.
पण अशा वारंवार
विरोधाभास स्टेटमेंट्स काय देतात?
कोण देतं?
आता परवा शंभूराजे पण म्हणाले.
नाही बोलले ना, मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतनच ही आलेली योजना आहे.
तेवढं नाव जर टाकलं असतं तर काय झालं असतं?
कुठे?
मुख्यमंत्र्यांचं राष्ट्रवादी.
याच्यावर स्वतः मला असं वाटतं की राष्ट्रवादीच्या नेत्यांनी खुलासा केलेला आहे. मला या कॉन्ट्रोवर्सीमध्ये जायचं नाही, परंतु या योजनेचं शासकीय नाव जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असंच आहे आणि GR देखील तसंच आहे.
अजित पवार राष्ट्रवादीच्या संभाव्य 25 उमेदवारांची यादी पुढे येते. म्हणजे एकंदरीत स्टँडिंग उमेदवार जे आहेत, ते आमदार आहेत, ते कोणाची विधानसभा
आता ही यादी कुठून येते हे मला माहित नाही. काही बैठका होतात, त्या बैठकीला शिवसेनेकडनं मी असतो, त्याच्यामुळे अशी चर्चा आमच्या समोर आणि आम्ही शिंदे साहेबांना सांगायच्या अगोदर अपरोक्ष कुठं झाली असेल तर मला माहित नाही, पण असं कुठेही झालेलं नाही. परंतु तिकीट वाटपाची चर्चा सुरू झालेली आहे. सन्मानपूर्वक तिन्ही पक्षाला तिकीट वाटप होईल ही तीन नेत्यांची भूमिका आहे. अमित शहा साहेबांची देखील हीच भूमिका आहे. परंतु तुमच्याकडे येणारी जी माहिती आहे ती कुठून येते आम्हाला माहित नाही. त्याच्यामुळे तुमची जी माहिती आहे ती कदाचित तुमच्या सोर्सकडनं आल्यामुळे ती योग्य असेल, परंतु ती माहिती अजून आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही.
गणेश परिवर्तन होईल असं बॅनर्स लागलेले आहे.
रत्नागिरीच्या
रत्नागिरी गणेशोत्सव रत्नागिरीमध्ये परिवर्तन होईल असं बॅनर्स.
हा होतंय ना, विकासात्मक परिवर्तन होतंय, प्राणी संग्रहालय होतंय, त्याच्यानंतर 3D multimedia show होतोय, लोकमान्य टिळकांचं स्मारक उभारलं गेलं, लोकमान्य टिळकांची ग्रंथालय चांगलं झालं, नाट्यगृहाला चांगले दिवस आले, त्याच्यानंतर विमानतळ चांगलं होतंय, तर विकासात्मक परिवर्तन होतंय ना. आणि जे कोण परिवर्तनाचे बॅनर यांनी लावलेले आहेत ते या परिवर्तनामध्ये सामील होतील भविष्यात. चला.